सर्वांना नमस्कार. Shri Archana ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. श्रावणामध्ये डमरूनाद अर्चना याबद्दल मी थो माहिती सांगणार आहे. श्रावण महिना श्रावण महिना आला की प्रत्येक भक्ताच्या मनात शिवभक्तीची लहर निर्माण होते. या पवित्र महिन्यात महादेवाच्या प्रत्येक अलंकाराला आणि त्याच्या प्रत्येक आयुधाला विशेष असे महत्त्व आहे. त्यापैकीच एक म्हणजे भगवान शंकराचा डमरू. असं मानलं जातं, श्रावणात डमरू वाजवला किंवा त्याचे पूजन केले तर भगवान शिवाच्या तांडव नृत्याची ऊर्जा प्रकट होते, जी भक्ताच्या आयुष्यातील दुःख, अडथळे आणि नकारात्मकता दूर करते. डमरू हा भगवान शिवांचा प्रिय वाद्य आहे. तो दोन टोकांनी फुगवटा असलेला एक लहान वाद्य असून मध्यभागी अरुंद असतो. याला आनंद तांडवाचे प्रतीक मानलेले आहे. शिवतत्वाचे प्रतीक डमरूला शिवशक्तीचे प्रतीकसुद्धा काय काय ठिकाणी मानलेलं आहे. ध्वनीतून विश्वनिर्मिती पुराणातून डमरूच्या नादातून नादब्रह्म प्रगट झाला आणि त्यातून अक्षरमाला विश्वाची निर्मिती झाली. तांडव तांडवाचे प्रतीक शिव जेव्हा आनंद तांडव करतात तेव्हा त्याच्या हातात डमरू असतो, त्यामुळे तो सृष्टी, स्थिती आणि संहाराचे एक घोतक मानलेले आहे. तर वरचा जो प डमरूचा फुगवटा आहे त्याला ते शिवच म्हणलेलं आहे, शिव चैतन्य. खालचा जो प्रग फुगवटा आहे त्याला शक्ती प्रगत प्रकृती म्हणलेला आहे. मध्यभाग जो आहे तो शिवशक्तीचे एकत्व आहे. शिवाच्या तांडवातून निर निर्माण, पालन, संहार होतो आणि त्या तांडवाला ताल म्हणजे डमरू. डमरूचं म्हण महत्त्व अनेक पुराणामध्ये, शैव ग्रंथामध्ये उल्लेख झालेला आहे. डमरूचा थेट उल्लेख शिवपुराण, स्कंदपुराण, लिंगपुराण यात आहे. व्याकरणाची उत्पत्ती महेश्वर सूत्रातून पाणिनीने परमने सांगितलेली आहे आपल्याला. शिवपूजेत डमरूचं दर्शन, पूजन किंवा फक्त त्याचा नाद अतिशय पवित्र मानला जातो. आणि श्रावणात तर त्याचं अतिशय फलदायी आहे, कारण श्रावणामध्ये शिवशक्ती सर्वाधिक सक्रिय असतात. डमरून आपल्याला काय काय होतं की डमरूचा नाद आपल्याला मन एकाग्र होतं. श्रावणामध्ये जप ध्यान करताना डमरूचा स्पंदनात्मक नाद भक्ताच्या मनाला शांती आणि भक्तिभाव वाढतो. असं काही काही मन मंदिरामध्ये सुद्धा हे डमरूचं के वाद्य वाजवलेलं आहे. म्हणजे की डमरू तिथं डमरूचं पूजन किंवा डमरूनादसुद्धा आहे. डमरू कुठं कुठं आहे, कोणत्या कोणत्या डमरू आणि शिवपार्वती यांचे पूजन अनेक मंदिरामध्ये केलं जाते. पण काही त्याच्यातले काही प्रसिद्ध मंदिरी मंदिर आहेत तिथं असं विशेष स्थान आहे काशी विश्वनाथ.
तिथं काशी विश्वनाथ, केदारनाथ मंदिर उत्तराखंड, तर इथं डमरू वाजवत अभिषेक आणि आरती करण्याची परंपरा आहे. महाराष्ट्रामध्ये भीमाशंकर, त्र्यंबकेश्वर, श्रावणात डमरूचा नादाशिवाय हा उत्सव पूर्ण अपूर्ण मानला जातो. इथं डमरू वादन होतच आहे. आणि तमिळनाडूमध्ये चिदंबरम नटराज मंदिर आहे, तिथं तिथंसुद्धा न हे डमरूचं महत्त्व आहे, कारण तिथं मूर्तीच आहे नटराजाची. नटराजाच्या हातात डमरू असतोच. तिथं डमरू आणि शिवतांडव एकदम आपल्याला जिवंत स्वरूपात अनुभवायला मिळतो. श्रावणामध्ये डमरू, ढोल, ताशे, भजनाचा नाद विशेष असतो. म्हणजे प्रत्येक ज्योतिर्लिंगामध्ये काही काही. बाबा वैद्यनाथ धाम म्हणजे ते झारखंडचं आहे. तिथे आ असं महत्त्व आहे की तिथे कावड यात्रा दरम्यान भक्त डमरू घेऊन शिवाला जल अर्पण करतात. आणि सगळ्यात डमरूचं महत्त्वाचं मंदिर म्हणजे डमरू वादन किंवा डमरू पूजन करायचं महाकालेश्वर, उज्जैन, मध्य प्रदेशातलं. तिथं डमरू या महाकालेश्वर आणि डमरू याचं नातं खूपच गूढ आणि पौराणिक आहे. दररोज पहाटे तिथं चार वाजता होणाऱ्या भस्म आरती दरमा दरम्यान डमरू, नगारे आणि शंखाचा नाद केला जातो. डमरूचा नाद म्हणजे महाकालाच्या जागरणाचा मंगल ध्वनी. श्रावणामध्ये श्रावण महिन्यामध्ये महाकाल मंदिरात विशेषरित्या डमरू पूजन व वादन केलं जातं. हजारो तिथे अजून डमरू वाजवत महादेवाचं कीर्तन करणं हे महाकालची विशेष अशी परंपरा आहे. श्रावण सोमवारी शिवलिंगासमोर डमरू ठेवून पूजा केली तर शिवकृपा प्राप्त होते, विशेष असं पुण्य मिळतं असं आपलं अध्यात्म सांगतं. डमरूचा नाद ध्यान आणि जपासाठी आपण मन एकाग्र करतो, म्हणजे त्याच्याने आपलं मन एकाग्र होतं. श्रावण महिन्यामध्ये डमरूचा नाद नकारात्मक शक्ती दूर करून भक्ताच्या जीवनामध्ये शांती आणि सकारात्मक ऊर्जा आणतो. श्रावण महिन्यामध्ये किंवा शिवरात्रीला डमरूची रांगोळीसुद्धा काढली जाते, तर ती भगवान शंकराला अर्पण मानली जाते. शिवलिंगासमोर किंवा देव्हाऱ्यात किंवा अंगणात आपण डमरूची रांगोळी काढली तर शिवपार्वतीची विशेष अशी कृपा होते असंही मानलेलं जाते मानलेलं आहे अध्यात्मामध्ये. श्रावण श्रावणामध्ये अजून एक मला सांगावं असं वाटतं की शिवपार्वती संयुक्त पूजासुद्धा केली जाते. म्हणजे करतोच आपण महादेवाची पूजा म्हणले की पार्वतीची पूजा असते, देवी पार्वतीची. यात शिवाच्या अलंकारामध्ये डमरूही ठेवला जातो. कथा त्याच्यामध्ये असं सांगितली जाते की पा भगवान शिव पार्वतीसमोर ना तांडव नृत्य करतात तेव्हा त्यांच्या हातात डमरू वाजत असे, अशी कथासुद्धा सांगितली जाते. तर अशी कथा सांगितली जाते की ज्यामध्ये पार्वतीच्या समोर तांडव म्हणजे महादेव नृत्य करायचे तेव्हा त्यांच्या हातात डमरू वाजत होता आणि ते डमरूमुळं पार्वतीचं मन एकाग्र होतं, म्हणजे शिवकृपा प्राप्त होते पार्वतीला, एवढं डमरूचं महत्त्व सांगितलेलं आहे. म्हणजे डमरू फक्त शिवाशीच नाही तर पार्वती देवीच्या दिव्य शक्तीशीही जोडलेलं आहे. मग डमरू हे शिव आणि शक्तीचं एकत्वाचं प्रतीक आहे असंच मला वाटतं.
श्रावण महिन्यामध्ये अजून एक मला सा हे सांगावंसं वाटतं की श्रावण महिन्यामध्ये आपण छोटं जरी का व्रत केलं तर त्याचं दुपटीनं होतं. तर हे तर आता डमरू आहे, डमरू म्हणजे महादेवाचं शिवतत्वच आहे. त्याचं जर आपण पूजना पूजन अर्चन केलं तर आपल्याला विशेष असं फल प्राप्त होणारच. असं मानलं जातं की डमरू वाजवला किंवा त्याचं आपण पूजन केलं तर भगवान शिवाच्या तांडव नृत्याची आपल्याला ऊर्जा प्राप्त होते आणि त्यामधून आपल्याला काय फायदा होतो तर आपल्या आयुष्यातील दुःख, अडथळा, नकारात्मकता दूर होते. आणि त्याच्यामुळे अजून काय काय फायदे होते की श्रावण सोमवारी जर आपण डमरूचं पूजन केलं तर श्रावण म्हणजे सोमवार म्हणजे श्रावणातला प्रत्येक वार हा महादेवाचा आहे असंच मी म्हणते. तर केलं आपण आरोग्य, ऐश्वर, मनशांती लाभते असं शिवपुराणात सांगितलेलं आहे. डमरूचं महत्त्व अनेक म्हणजे तांडव नृत्यामध्ये जास्त महत्त्व आहे. हे शिवाच्या तांडवातून निर्माण ता शिव जेव्हा तांडव नृत्य करतात तेव्हा त्यांच्या हातात डमरू असतं. म्हणजे नटराजच्या मूर्तीमध्ये आपण जेव्हा आपण नटराजचे आपण मूर्ती पाहिली असेल ना तर नटराजच्या मूर्तीमध्ये आपल्याला डमरू हा दिसतोच आहे आणि डमरूशिवाय तांडव शक्य नाही. हे तमिळनाडूमध्ये आहे. आम्ही तिथं गेलो होतो तमिळनाडूमध्ये, तिथं तिथे ता हे शिवाचं तांडव नृत्याचं हे आहे, नटराजची मूर्ती आहे तिथं, खूप सुंदर मूर्ती आहे. ते तिथं पा तमिळनाडूचं मंदिरसुद्धा खूप छान आहे ते नटराजचं. तर तिथं असं शिवाचं मंदिर आहे नटराज. तिथं मा महादेवाची पिंड बाहेर आहे स्फटिकाची, आतमध्ये नटराजची मूर्ती आहे. त्या नटराजच्या मूर्तीमध्ये हे डमरू हातात आहे. मग थोडक्यात मी काय म्हणू शकते की शिवाशिवाय डमरू नाही डमरू नाही आणि डमरूशिवाय सृष्टी नाही, एवढं महत्त्व आहे डमरूचं. तर आपण श श्रावणामध्ये त्याचं पूजन करायचं, कारण हे शिवतत्वाचं प्रतीक आहे आणि त्याला शिव शक्तीचं सुद्धा प्रतीक मानलेलं आहे. हे तर आपण महादेवाची पूजा करताना डमरूची सुद्धा पूजा करायची. डमरू जर समजा आपल्याकडे नसला तर आपण रांगोळीचा काढायचा, तांदळाच्या रांगोळीचा काढायचा आणि जसा आला तसा आपण आकार, आपण जर क कलाकृती आपल्यामध्ये असली तर आपल्याला आकारसुद्धा करता येतो, तसा आकार आपण करायचा आणि त्याचं पूजन पूजा डम डमरूची पूजा अर्चना करायची. त्याच्यामुळे आपल्याला काय होतं, श्रावण महिन्यात डमरूची पूजा केली, त्याचा नाद ऐकला, त्याची प्रतिकृती किंवा जसे की तांदूळाचं मी म्हणलेच आहे, तांदूळाची किंवा रांगोळीतील डमरू क करण करणे हे विशेष असे पुण्यदायी मानले गेले आहे. अशा पूजनाने घरातील नकारात्मकता नाहीशी होते, शुभशक्तीचा वास होतो आणि शिवकृपेचा वर्षाव होतो. डमरू हा केवळ शिवाचा अलंकार नाही तर संपूर्ण सृष्टीचे गूढ दडवून ठेवणारा एक दैवी नाद आहे. म्हणून आपण नेहमीच लक्षात ठेवायचं की डमरूचा नाद म्हणजे शिवतत्वाचे प्रगट रूप असेल. तो नाद भक्ताला अखेर आपल्या मोक्ष मार्गाकडे नेतो.
शिवाच्या हातातील एक डमरू हे वाद्य नाही, तर हे तो सृष्टीची सुरुवात आणि अंत याचा दैवी नादसुद्धा आहे. त्याच्यामध्ये ब्रह्मांडाची ऊर्जा आहे. श्रावण महिन्यात डमरूची पूजा किंवा रांगोळी जरी काढली तर घरामध्ये शांती, ऐक्य, सुख, समृद्धी, आध्यात्मिक उन्नती होते. डमरूचा नाद अज्ञानसुद्धा दूर करतो, आपल्याला प्रकाशाकडे नेतो, ज्ञानाच्या प्रकाशाकडे आपल्याला नेतो. म्हणूनच प्रत्येक आणि आपण डमरूचे महत्त्व ओळखून त्याची पूजा अर्चना करायला पाहिजे. डम डम थोडक्यात काय तर श्रावणात डमरू डमरूची पूजा अर्चना केल्याने शिवकृपा लाभते. हर हर महादेव. माझा व्हिडिओ संपूर्ण पहा, माझा व्हिडिओ लाईक करा. माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.